काय ग, काय एवढा कसला विचार करायला आली आज?
तर कुठला करणार आहे?
कुठला करती सांग तरी एकदा मला.
कसं असतं, जिथं नवऱ्याच्या मेंदूला गण चढतो ना, बायकांनीच काहीतरी करावं लागतं.
मेंदूला गंज नसतो चढत, त्याचा मेंदू जरा डिल्ला झालेला असतो.
त्याचा स्क्रूच का नाही तो आवळायला लागतो त्या ह्यानं. पण माझ्याकडे नाही हो, त्यामुळे तर मला राबावं लागतं.
कपाटात जाऊन शोध बरं असेल तुझ्याकडं, पाहा ना.
कपाटात कशाला, बाजारात जाऊन हुडकून आणला पाहिजे तो कुठं हरवलाय का.
बाजारात नाही मिळत.
तर तुमचं तुम्ही स्क्रूच आणणार नाही, मलाच आणावं लागेल ना.
स्क्रूची गरज नाही मला, सोड. तो एवढा मोठा स्क्रू असल्यावर माझी काय काय मला गरज आहे स्क्रू आणायची?
म्हणूनच की म्हणूनच की महिन्याच्या महिन्याला रेंट तुम्ही देता, महिन्याच्या महिन्याला सगळा किराणा भरता, महिन्याच्या महिन्याला काय करता, फिराय नेता, महिन्याच्या महिन्याला लेकराची फी भरता, महिन्याच्या महिन्याला लेकराचं क्लासची फी भरता, सगळं तुम्हीच करता हो.
अगं अगं माझ्या माग किती वैताग असतो तुला माहीत आहे ना?
मला काय तुम्हाला सांगायचं, वैताग म्हणजे काय, तुम्ही आता लाखानो रुपये नोटा फिसता नोटा फिसता ना का?
पेस्ता नाही मला, लय ठिकाणचं बघावं लागतं.
काय काय ठिकाणचं, कुठल्या कुठल्या ठिकाणचं बघता ती तर मला सांगा.
मला एक घर आहे होय सांभाळायला.
हम्म,
आईला काय बोललो रे मी,
लाज वाटते का स्वतःच्या तोंडात आणि बोलता?
चुकून बोललो. नाही बाय, तसलं नाही म्हणायचं तुम्हाला. मला एक काम आहे काय म्हणायचं होतं.
हम्म, बरं काय काय नेमकी कामं करता ती तर सांगा तुम्ही मला.
हे बघ, सकाळी जायचं, सकाळी ऑफिसमध्ये जायचं, काम करायचं, दुपारी पुन्हा जेवण करायचं, तू दिलेला मस्तपैकी डबा लुसू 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 खायचा आणि पुन्हा मग नंतर आणखी काम करायचं, घरी यायचं, घरी आल्यानंतर पुन्हा मळ्यात जायचं, मळ्यातनं येऊन वैरण आणायची, वैरण आणून पुन्हा धार काढायची.
हा बोला बोला, फास्ट बोला. हम्म, अगं बाई, कुण्या दिवशी माहेर गेलता? कोणाची धार काढली सर?
धार कोणाची काढते ती?
सगळी मसरी इकून टाकलं सर, कशाला काय कोणाची धार काढायला चालला?
आईला मसर नाही ती काय आता गोट्यात ग?
बया भंजारा सका काय त्या बाईच्या नादाला लागून तिच्या बाईच्या गेलता का मसरांच्या धारा काढायला शेजारणीच्या?
तिच्यात दोनच आहे त्या म्हशी,
तिच्या घरला गेल्या बहुतेक तिनं तुम्हाला धार काढायला बसवलेला असणार.
तिच्यात दोनच म्हशी आहेत त्या ग.
हा दोनच आहे त्या. मग त्या माहित झाल्या कशा? तुम्ही गेल्याशिवाय तुम्हाला माहित झाल्या का?
आता आपल्या शेजारी गोटा आहे म्हणल्यावर माहीत नाही ते येता जाता दिसते ते की दोन म्हशी आहेत त्या,
आणि तुम्हाला म्हणत काम घरचं राहिलं, घरचं गॅस त्या बायकोनं भरून आणायचा, घरात काय संपलं त्या बायकोनं आणायचं.
काळ्या कुट्टा आहे त्या,
तुम्ही काय नाही नुसतं जायचं माटा माटा खायचं, ती काम कसं तर करायचं रोजगारावानी. पगार महिन्याचा आणलेला पुरू दे नाही उरू दे नाही तर काय बी तिकडं बायको करणार. आणायचं जे मड्यावर घालायचं, दहा रुपये शंभर रुपयाची कामं सगळी करत राहायची. म्हणा मग काय करायचं त्या बायकोनं काय करायचं?
माड्यावर नसते ती घालत.
नाही नवऱ्याचा पगार पुरला याच व्यवसाय करायचं नव्हता. घरात बसून बायकोला चक्र फिरवावीच लागतात.
आता तूच म्हणते मला काम आता वेळ वेळ जात नाही, वेळ जात नाही, म्हणून म्हणलं कर काम थोडं.
वेळ वेळ काय नाही, मी पण खुशाल बसू शकते, मी पण शॉपिंगला जाऊ शकते. तितका पगार आणा की मिळवून, मग मी पण जाऊ शकते ना. मला काय करायचंय मसाल्याचा उद्योग रात्र पाच पाच तास सात सात तास. अक्षरशः तुम्हाला सांगायचं, जरी मला आता महिन्याचा अडचण जरी आली तर ते मला तिथं बसून करावंच लागतं का. दुखलं खुपलं मी सांगणार कोणाला? कसं असतंय, आपण एक तर तुम्हाला सांगते, नवऱ्याला बॅलन्स मारायचा, बॅलन्स मारावाच लागतो. नवऱ्याला दररोज टिफिन द्यावाच लागतो, नवऱ्याला काय नसेल ते पुरवावंच लागतं. नवरा आजारी पडला तर त्याला दवाखान्यात न्यावंच लागतं, नाही तर उद्या तो कामाला जाणार नाही. पोरगी आजारी पडली, पोरगीचं तुम्हाला सांगायचं कसं असतं, आपल्याला लेकरू असतं, त्याला दवाखान्यात न्यावंच लागतं. तसं बायांचं कसं असतं, बाया बघा एखादी गोळी खाऊन अंगावर दुखणी काढतात, बायकांनाच कॉम्प्रोमाइज असतं. त्या तर त्या पोटभरच्या आलेल्या असतात.
लय गुणाची ग माझी बायको ग, काय करावं आणि काय.
नका काय गुन्हा बिनाचं काय सांगू, जरा वयस सुधरा.
एवढं एवढं सोनं आहे म्हणून तर मी तुझ्यापाशी आहे ग बाया, काय करते.
माणसाने भरपूर सोनं नाणं असतं ना तर तुम्ही इतकी दिवस मला रात्र रात्र खपायला लावलं असतं का कामाला?
अगं तू जरा केलं मी जरा केलं तर होतंय ना, म्हणून काम करायला लागतं.
तुम्ही जराच करता म्हणून तर मला भरपूर करावं लागतं ना.
आता लय मोठं करतो,
पाच तास मला मसाल्याचं पॅकिंग करत बसावं लागतं ना, हाच तर प्रॉब्लेम आहे.
आ एवढं मोठं करतो, एवढं मोठं करतो.
हीच तर माझी शोकांतिका आहे. तोच माझा नवरा भरपूर पन्नास हजार एक लाख कमवत असता तर मला काय करायची गरज लागली असती का?
हे ऐके, तो ऐकून घे.
हम्म
आता असं मोठं काम करतो, तुला वाटलंच पाहिजे यायला खरंच ह्याने लय मोठं काम केलं.
हम्म काय काम करणार आहेस?
पैसे
कुणाची तर काय तर लपडी आणशीला माग त्याचा आणि मला सहा महिनं राबून राबून त्याचं निस्तरायला लागलं डोंगरात.
लपडे आणत नाही आता मी, काय तू छान काम करून दाखवतो तुला.
हम्म काय छान काम करता, कुठली बाय आणून बसवता घरात तिला आणि का पोसू नका नका, तुम्ही काय कारभारच करू नका.
आता तिला कशाला बसवेल?
हाही जाताय कामाला, तीच मेहरबानी, उपकार आहे, रोज जावा कामाला, टप्पा भरून पाठवीन तुम्हाला.
अरे रे बाया, लय तुझी किरकिर आहे, चाललो मी बाहेर घरी.
हम्म जावा
काय घरात आलं तर किरकिर किरकिर करते सारखी.
पळा. रियालिटी सांगितली की कशाला लागेच मिरच्या लागतात मिरच्या.
हम्म. चाललो मी, जा बस तशीच.
हम्म बारा ठिकाणच्या बारा हजार कमवायचे तिथं पंधरा हजार वीस हजार माणसाला डोकं पाहिजे की. बघा आपल्यापेक्षा, बघा आपल्या मराठ्यांच्या पेक्षा जरा वयस मुस्लिमांच्या डोकं बघा, त्या बायका कशा असतात बघा, अशा पदर बिदर घेऊन.
बरं चाललो मी, राहू दे. लय तू किरकिर किरकिर करते, जाऊ दे.
तुम्हाला सांगते ते माणसं कशी डोके लेटून एक्स्ट्रा.